आता यावर खासदार supriya sule आणि खासदार sanjay raut यांनी देखील प्रतिक्रिया दिलीत. नेमक्या काय प्रतिक्रिया दिल्यात आपण पाहूयात.
दोन हजार चोवीसला तुम्ही दोनशे चाळीसला थांबलेला आहात. दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीमध्ये आपण एकशे चाळीसच्या खाली या. यावेळची निवडणूक आपण चोऱ्या माऱ्या लांड्या लबाड्या करून थोड्याफार जागा आपण चोरल्यात आमच्या. दोन हजार एकोणतीसला ते शक्य नाही. महाराष्ट्रात तुमचा पराभव विधानसभेला होतो आहे, हरियाणामध्ये होतोय, जम्मू काश्मीरला होतो आहे. पण स्वप्न पाहायला काय हरकत आहे? स्वप्न पाहणाऱ्यावरती ईडी सीबीआय रेड टाकू शकत नाही ना. amit shahची जी काही ताकद आहे ईडी आणि सीबीआय, ती स्वप्न पाहणाऱ्या व्यक्तीवरती टाकू शकत नाही. स्वप्न पाहायला काही बंद बंदी नाही आहे. भारतीय जनता पक्षाने खुशाल स्वप्न पाहावं. ते असंही सांगू शकतात की अमेरिकेची राष्ट्राध्यक्षाबद्दल.
amit shah असं सुद्धा म्हणत आहेत की दोन हजार एकोणतीस मध्ये भाजपाची एक हाती सत्ता येईल. दोन हजार चोवीस बद्दल ते बोलत नाहीये, एकोणतीस बद्दल बोलतायत.
म्हणजे कदाचित ते एकोणतीसची तयारीला लागले असतील.
amit shah असं सुद्धा म्हणत आहेत की दोन हजार एकोणतीस मध्ये भाजपाची एक हाती सत्ता येईल. दोन हजार चोवीस बद्दल ते बोलत नाहीये, एकोणतीस बद्दल बोलतायत.
म्हणजे कदाचित ते एकोणतीसची तयारीला लागले असतील.